जनता की बात, जनता के साथ।
जागतिक महिला दिनानिमित्त नवापूरमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर. राजउज्ज्वल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा अभिनव उपक्रम. राजउज्ज्वल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आयोजित जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष डॉक्टर सुमित चौधरी, डॉक्टर हरिण मोदी, डॉक्टर रोनक चौधरी, डॉक्टर जयश्री चौधरी, गर्भ व स्तन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर उन्नती पटेल, राजउज्ज्वल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निखिल कोठावदे, मातोश्री उज्ज्वला कोठावदे, प्रमोद कोठावदे, नवापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश येवले आणि प्रेमेंद्र पाटील यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या सुरुवात धन्वंतरी मातेच्या प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली.
त्यामध्ये आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणारे आमचे डॉक्टरची टीम, डॉक्टर Chaudhari sir, Sumit Chaudhari sir, Jayashree madam, Unnati madam आणि डॉक्टर डी कोठावदे तर आहेतच. तर हे सर्व आपल्यासाठी मॅक्झिमम प्रयत्न करणार आहेत की आपल्याला उत्कृष्ट सेवा या आपल्या गावामध्ये मिळावी आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आमच्या शब्दाला मान देऊन ते वेळोवेळी आमच्याकडे उपस्थित राहणार आहेत, राहतात आणि राहतील अशी मला खात्री आहे. त्यामुळे मी त्या सर्वांचं आभार मानते.
तो इंटरनेट वगैरह के थ्रू आपको पता होगा कि कल 8 मार्च एक महिला दिन था, है ना? पहले ऐसा था कि महिला घर पे ही रहती थी, बहुत बाहर नहीं जाने देते थे और फैमिली वाले भी उसको बहुत सपोर्ट नहीं करते थे. आज की महिला एक इंडिपेंडेंट महिला, मतलब स्वरोजगार प्राप्त कर सकती है, खुद के बल पे कुछ कर सकती है, ठीक है. उसके लिए 8 मार्च महिला दिन मनाया जाता है. साथ साथ में महिलाएं तो बहुत आगे बढ़ भी गई है, पर फिर भी महिलाओं के आरोग्य के लिए भी सरकार ने बहुत सारी स्कीम निकाला हुआ है, है ना? और सरकार तो स्कीम निकालेगी ही, बहुत सारे इन्वेस्टिगेशंस भी होंगे, मतलब जांच भी आएगी, पर जब तक हम अवेयर नहीं होंगे, हमें ही नहीं पता लगेगा कि हमारे साथ क्या हो रहा है, तो हम कैसे डॉक्टर के पास भी जाएंगे, है ना? तो हमको ये पता होना बहुत ज़रूरी है कि ये नॉर्मल है और ये नॉर्मल नहीं है, ठीक है? तो सबसे पहले बात करते हैं, आज कैंसर के बारे में बात करेंगे. महिलाओं के रोग का तो बहुत बड़ा लिस्ट है, पर जो ज़्यादा ज़रूरत है, ज़्यादा जगने की ज़रूरत है और जल्दी जगने की ज़रूरत है, वो है।
हे म्हणजे नवापूरमध्ये इतकं मोठं हे राजउज्ज्वल हॉस्पिटल खूपच म्हणजे चांगली फॅसिलिटी ठरणार आहे पुढच्या भविष्यात. इकडे सगळ्यांना अशी फॅसिलिटी मिळायला पाहिजे, आम्हाला पण मनापासून वाटतं. आणि ते आम्ही पण सगळे मिळून हे सगळं म्हणजे पूर्ण पाडायचा पूर्ण प्रयत्न आम्ही करणार आणि आमच्या मनापासून अशी इच्छा आहे की इकडे सगळी फॅसिलिटी सगळ्यांना व्यवस्थित मिळणार.
याप्रसंगी प्रास्ताविक करून देताना डॉक्टर निखिल कोठावदे यांनी आदिवासी व ग्रामीण भागात सर्व सुविधायुक्त हॉस्पिटल उभारण्याचा उद्देश स्पष्ट केला. आपल्या भागातील रुग्णांना लांब जाण्यापेक्षा इथेच सुविधा उपलब्ध करून देण्यावर आमचा नेहमी भर राहील, असे आश्वासन या प्रसंगी देण्यात आले. या कार्यक्रमात डॉक्टर रोनक चौधरी यांनी सुद्धा आम्ही तुमच्या परिसरातील सर्व रुग्णांना सेवा देण्यासाठी बांधील आहोत, असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक नितीन कुमार माळी तर आभार उज्ज्वला कोठावदे यांनी मानले. दुसऱ्या सत्रात गर्भ व स्तन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर उन्नती पटेल यांनी सर्व महिला भगिनींना येणाऱ्या अडचणी आणि त्यातील काय उपाय करू शकतो या संदर्भात चर्चा करून सर्वांना मार्गदर्शन केले. कुठल्याही परिस्थितीत आपल्या शरीराविषयी गाफील न राहता आपण तात्काळ तज्ज्ञांचा सल्ला घेणे गरजेचे असल्याचे याप्रसंगी मनोगत व्यक्त केले. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात 143 रुग्णांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राज उज्ज्वल हॉस्पिटलच्या संपूर्ण स्टाफ यांनी प्रयत्न केले. Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.